खरं म्हणजे मला या गोष्टीचा आनंद आहे. माझा या ठिकाणी महानुभाव पंथाशी संबंध खूप जुना आहे. खरं म्हणजे चिचभवनच्या मंदिरात तर आम्ही नव्वदपासून जातो, पण या ठिकाणी ठाकरे साहेबांना माहिती आहे, अविनाशजींना पण माहिती आहे की ज्यावेळी मी महापौर होतो, मला मला असं वाटतं आता त्याला जवळपास अठ्ठावीस वर्ष पूर्ण होतील, आणि त्यावेळी ज्यावेळेस चिचभवनला मोठा पंथीय एक संमेलन झालं होतं आणि त्या संमेलनाची सेवा करण्याची आणि त्या ठिकाणी उपस्थित राहण्याची संधी देखील त्या काळी मला मिळाली होती. आणि तेव्हापासनं सातत्याने आपल्या महानुभाव पंथाशी एक ऋणानुबंध तयार झाला आणि तो ऋणानुबंध आजपर्यंत कायम आहे. आणि मला माहिती आहे की जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत महानुभाव पंथाशी असलेला ऋणानुबंध हा केवळ कायमच राहणार नाही, तर तो सातत्याने वाढत जाईल. आणि म्हणूनच त्यावेळी आपण.